नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अद्वैतसुद्धा आपल्या कामानिमित्त त्याच कॅफेमध्ये येतो आणि कलासुद्धा तेथेच काम करत असताना त्याची ऑर्डर घेण्यासाठी येते. तर कला ऑर्डर विचारते, परंतु तिचे लक्ष मात्र अद्वैतकडे जात नाही आणि अद्वैत आपली ऑर्डर सांगतो तर कलाला लगेच अद्वैतचा आवाज ओळखतो. तेव्हा अद्वैतचे लक्ष कलाकडे जाते आणि तो सुद्धा कलाला ओळखतो. तेव्हा कला तर खूपच घाबरते आणि ती लगेच किचनमध्ये निघून जाते. तर अद्वैत तिच्या मागे जायला निघतो की ए खरे थांब. तेवढ्यात एक मुलगा तेथे काम करणारा असतो, तो अद्वैतला अडवतो आणि कुठे निघाला तसे विचारतो. तेव्हा अद्वैत म्हणतो की अहो ती मुलगी आत्ता किचनमध्ये गेली ना, काम करत होती ती. तेव्हा तो मुलगा म्हणतो की किचनमध्ये not allowed, तुम्हाला आत जाण्यासाठी परमिशन नाही. तर अद्वैत तेथेच थांबतो आणि हॉटेल मॅनेजर जवळ येऊन विचारतो की सर, कारण आत्ता जी मुलगी ऑर्डर घेऊन गेली तिला बहुतेक मी ओळखतो आणि तुम्ही सांगू शकता का ती कोण आहे ते. तर कला एका भिंतीमागे लपून हे सर्व ऐकत असते. तेव्हा कला तर ते ऐकून खूपच घाबरते आणि आता जर याने ही मुलगी कोण आहे हे नाव याला जर कळले तेव्हा फारच अवघड होईल म्हणून कलाला सुद्धा टेन्शन येते. तेव्हा मॅनेजर साहेब अद्वैतला म्हणतात की सॉरी सर, मी माझ्या स्टाफची अशी माहिती देऊ शकत नाही. तेव्हा कलाच्या जीवात जीव येतो. तर अद्वैत म्हणतो की जस्ट मला फक्त कन्फर्म करायचे. तेव्हा मॅनेजर म्हणतात की कॅफे टाइम संपल्यानंतर तुम्ही बाहेर जाऊन बोलू शकता आणि आमची क्वालिटी खर खरंच खूप फास्ट टीम आहे, त्यामुळेच क्वालिटीबद्दल आमचं नाव आहे, त्यामुळे प्लीज सर तुम्ही तुमच्या टेबलवर जाऊन बसा. अद्वैत लगेच ज्या सरांसोबत त्याची मीटिंग त्या कॅफेमध्ये ठरलेली असते तर लगेच त्यांना फोन करतो आणि प्लीज आजची मीटिंग आपण कॅन्सल करून उद्या मीटिंग ठरवूयात, मी त्याबद्दल सानिकाशी सुद्धा बोलतो, no problem, thank you, sorry असे म्हणून तो आजची मीटिंग कॅन्सल करतो. आणि त्या आती आगोला जर रेड हँड पकडायचे असेल तर मला आजची मीटिंग कॅन्सल करावीच लागेल आणि ताबडतोब तर घरी जायलाच हवे. आणि जर ती घरी घर नसेल तर म्हणजे एक्झॅक्टली ती मुलगी कलाच असणार. तेव्हा कलाने अद्वैतचे बोलणे ऐकलेले असते आणि याने मीटिंग कॅन्सल केली म्हणजे नक्की हा घरीच जाणार हे कलाच्या लक्षात येते. आणि आता जर हा घरी गेला तर घरी मी नसल्यामुळे याची पूर्णपणे खात्री होईल की मी कॅफेत होते म्हणून, मग काही झाले तरी मला वेळेत घरी पोहोचलेच पाहिजे. तेव्हा कला लगेच सरांजवळ येते आणि सर मी आजचे माझे काम पूर्ण केले, म्हणजे माझ्या बहिणीचे जे ठरलेले टार्गेट आहे ते तर पूर्ण केले, मग सांगितल्याप्रमाणे तुम्ही मला पैसे देताना? तर मॅनेजर साहेब हो बोलतात. कला म्हणते की आत्ता तर मला घाई आहे आणि तुम्ही काजल खरे हिच्या पत्त्यावर पैसे पाठवता का? तर सर म्हणतात की हो, काही हरकत नाही. तेव्हा कला सरांना thank you so much म्हणून तेथून निघून जाते. त्यानंतर इकडे सरोज आणि रोहिणीसुद्धा आपल्या पेढीवर येतात. तर सरोजला पाहून सर्वजण स्टाफ तिला गुड मॉर्निंग बोलतात. तेव्हा सानिका म्हणते की मॅडम गुड मॉर्निंग आणि खूपच दिवसातून तुम्ही इकडे आलात. तेव्हा सरोज म्हणते की अगं बँगलोरला मी आपल्या कामानिमित्तच गेले होते. आणि सर्वजण हे सरोजलाच गुड मॉर्निंग करतात, परंतु रोहिणीला कोणीच काही म्हणत नाही. तेव्हा सरोजला विचारतात की मॅडम तुम्हाला चहा घेणार का? तेव्हा सरोज म्हणते की एक नाही दोन घेऊन ये. तर लगेच रोहिणी म्हणते की मला चहा नाही तर ज्यूस लागतो. तेव्हा सरोज तर थोडी रागाने तिच्याकडे पाहते आणि आतमध्ये निघून जाते. रोहिणीला तर खूपच राग येतो, कारण तिला कोणीही गुड मॉर्निंग करून तिचे आदर केलेला नसतो. तेव्हा ती म्हणते की खरी मालकीण तर मी आहे आणि येथे फक्त सरोज वहिनीचाच आदर केला जातो आणि ह्या लोकांनी मला हिच्या मागची सेक्रेटरी म्हणून हिनवले आणि जेव्हा मी ज्यूस मागितला तर तेव्हा परमिशनसाठी त्यांनी सरोजकडे म्हणजे लक्ष दिले. घरच्यांनीच माझी इतकी दुर्दशा केली तर बाहेरकडून मी कशी अपेक्षा ठेवणार? आणि तेवढ्यात स्टाफमधील एक माणूस येतो आणि मॅडम जरा बाजूला सरकतात का असे म्हणतो आणि तेवढ्यात तो क्लार्क सरोजसाठी चहा घेऊन येतो आणि त्याने रोहिणीचा ज्यूस काही आणलेला नसतो, त्यामुळे रोहिणीला तर आणखीन राग येतो. रागानेच विचारते की काय माझा ज्यूस कुठे आहे? तेव्हा तो क्लार्क म्हणतो की अहो सरोज मॅडमला तर गरम चहा लागतो, त्यामुळे मागून तुमचा ज्यूस येतोय. रोहिणी म्हणते की एकासोबत आणण्यासाठी काय झाले होते? तेव्हा रोहिणीचा राग इतका अनावर होतो आणि ती मनात म्हणते की सरोज वहिनी तुला इतका ऑफिसमध्ये मान आहे आणि तो सगळा मान मी क- कसा धुळीस मिळवते हे बघतच राहा. तेवढ्यात सदा हा रोहिणीसाठी पाणी घेऊन येतो, परंतु रोहिणीला खूपच राग आल्यामुळे ती लगेच तो ट्रे लांब फेकून देते आणि तो ग्लास फुटला जातो. तेव्हा सरोजसुद्धा त्या आवाजाने बाहेर येते आणि सर्व स्टाफ त्या ग्लासकडे आणि रोहिणीच्या त्या वागण्याकडेच बघत असतो. रोहिणी मात्र निघून गेलेली असते. तर सरोज विचारते की अरे सदा काय झाले? तर सदा म्हणतो की काही नाही, रोहिणी मॅडमसाठी पाणी घेऊन आलो होतो पण त्यांनी. तर सरोज म्हणते की माझ्या लक्षात आले, तुम्ही तुमचे काम करा. तेव्हा सरोज सानिकाला विचारते की अगं अद्वैत कुठे आहे? तर सानिका म्हणते तेव्हा सानिका म्हणते की मॅम अचानक एक मीटिंग बाहेर शिफ्ट झाली, मग ते तिकडेच गेलेत. त्यानंतर इकडे अद्वैत कला घरी आहे की नाही हे पाहण्यासाठी घाईने घरी येतो. गाडीतून उतरून तो धावतच आपल्या रूममध्ये येतो. तेव्हा कला रूममध्ये नसते असे त्याला वाटते आणि ही आती आगाऊ येते नाही म्हणजे नक्की त्या कॅफेमध्ये तीच होती आणि कलाची नजर आठवून मी तिचे डोळे नक्की ओळखतो, ती मला फसू शकत नाही, ती तिकडे काय करत होती हे मी शोधून काढणारच असे बोलून तो घाईने पाणी पितो आणि हिला आता कसा पकडतो बघच म्हणून तो कलाच्या मोबाईलवर फोन करतो आणि तेव्हा मात्र कलाचा फोन हा बेडवरच वाजत असतो आणि कला फ्रेश होऊन बाहेर येते. अद्वैत तर आश्चर्यचकित होऊन तिच्याकडे पाहत असतो आणि तो कलाला म्हणतो की तू इकडे. तर कला म्हणते की काय रे चांदेकर, तू माझ्याच मोबाईलवर का फोन लावलास? येथे खोलीत आल्यावर सुद्धा काय नक्की काय प्रॉब्लेम आहे तुझा? का इतकी आठवण येत होती का माझी म्हणून तू मला कॉल करतो? तेव्हा अद्वैत कलाकडे बघत म्हणतो की माझे डोळे कधीही माझ्याशी खोटं नाही बोलणार, ती नक्की खरेच होती, मग हे असे झालेच कसे? तेव्हा कला म्हणते की अरे काय झाले, बरे वाटत नाही का तुला? तेव्हा अद्वैत रागाने म्हणतो की जस्ट शटअप आणि तू इकडे काय करतेस? तर कला म्हणते की काय, मी तर येथेच आहे. अरे चांदेकर खरंच तुला बरे वाटत नाही का? आणि तू अगोदर बस शांत हो, तू नेमकं काय म्हणतो ते मला खरंच कळत नाही. तर अद्वैत म्हणतो की मला बसायचे सुद्धा नाही, माझ्या प्रश्नाचे उत्तर दे. तर कला म्हणते की काय रे, कोणत्या प्रश्नाचे उत्तर देऊ, तुझा प्रश्न नेमकं काय?
मला समजलेला नाही, नेमकं मी काय उत्तर देणार. तू खरंच खूप गोंधळल्यासारखं बोलतो. अद्वैत तर रागाने म्हणतो की गोंधळ तर तूच घालते. तर कला म्हणते की हो बरं मीच घालते, पण नक्की काय गोंधळ घातला तो तरी सांग. तेव्हा अद्वैत म्हणतो की हे बघ, तू नुसत्या चौकशा करू नकोस, थांबव अगोदर. कला म्हणते की हे बघ, अरे मी फक्त कपड्याच्या घड्या घालते, मी कोणत्याही चौकशा करत नाही. त्यावर अद्वैत रागाने म्हणतो की खरंच माझा विश्वास नाही, तू ज्येष्ठ येथे माझ्या अगोदरच आली असणार आणि हा सर्व सेटअप आहे, हे सर्व नाटक आहे. कला म्हणते की अरे तसे तुझे बरोबरच आहे. तर अद्वैत लगेच म्हणतो की आता कसे पकडले मग सांग बरं. त्यावर कला म्हणते की अरे मी खाली गेले होते आणि अरे मी कोशिंबीर बनवत होते आणि इतकी छान अशी गाजर सर्व काही घालून मी कोशिंबीर बनवली. ऐकून तर अद्वैतला खूप राग येतो आणि रागाने म्हणतो की तुझे हे पाककलेचे धडे बंद कर, मला ऐकून कंटाळा आला. तेव्हा कला म्हणते की अरे घे ना धडे, आणि आज सकाळी तू कसा मला व्हिडिओ कॉल केला आणि तसाच तू मला व्हिडिओ कॉल करत राहा, म्हणजे तू छान असे कुकिंग शिकशील. जसे तुला वाटतं की तू सर्व गोष्टीमध्ये परफेक्ट आहे तसेच यात सुद्धा तू परफेक्ट होशील, त्यामुळे ऐक जरा माझे. तेव्हा अद्वैत तिला रागाने म्हणतो की अगं तू वेगळाच विषय का काढते? तर कला सुद्धा ओरडते की अरे नक्की तू कोणत्या विषयाबद्दल बोलतो ते तर मला कळून देत. तू आत्ता येते आणि आत्ता येते आहे ह्या वाक्याला काहीतरी अर्थ नको का? मी इतकी मनकवडी नाही. तर आदित म्हणतो की आत्ता तू कॅफेमध्ये होती, मी तुला बघितले होते. कला म्हणते की काय रे काय बोलतोस, कुठले कॅफे आणि कसले कॅफे आणि तू काही बोलतो चांदेकर. अरे मी घरच्यांच्या पोटामध्ये घरचे जेवण जाण्यासाठी इतका प्रयत्न करते आणि तुला सुद्धा डबा घरी विसरल्यानंतर ऑफिसमध्ये डबा आणून देते, मग मी कॅफेमध्ये कशाला जाईल? अद्वैत म्हणतो की तू ते खात बसली नव्हती तर वेटरचे काम करत होती. तर कला म्हणते की काय अरे चांदेकर काय बोलतोस तू हे? सकाळी उठल्यापासून मी इतके काम करते की सकाळचा नाश्ता, दुपारचे जेवण आणि संध्याकाळच्या जेवणाची तयारी. सकाळी तू व्हिडिओ कॉल केला तेव्हा मी तुझी रूम आवरत होते आणि आता आला तर मी तुझ्या कपड्यांची घडी घालते आणि तुझे तर असे म्हणणे आहे की हे सर्व सोडून मी बाहेर कुठेतरी कॅफेमध्ये जाऊन काम करत होते आणि तिकडे कशी मी वेटरचे काम करेल? तुला वाटत असेल की मी सर्व गुण संपन्न आहे, एका क्षणात इकडे तर एका क्षणात तिकडे, पण तसे नाही. तुझा माझ्यावर जो विश्वास आहे त्याबद्दल thank you, पण इतकी क्षमता मात्र माझी नाही आणि मला जादूसुद्धा येत नाही. तर अद्वैत तिला म्हणतो की तू असे बोलूच नको, असे बोलून तू तर मला फसवू शकत नाही. मी माझ्या डोळ्यांनी पाहिले तू माझी ऑर्डर घेत होती तेव्हा तुला कळले की मी आहे म्हणून तू खूप घाबरलीस आणि नंतर तर तुझे तोंड सुद्धा दाखवण्यासाठी तू तयार नव्हती. कला म्हणते की अरे चांदेकर तू नेमकं काय बोलतो तेच मला कळत नाही आणि तुझ्या ह्या बोलण्याचा खरंच मला खूप कंटाळा आला आता. तेव्हा त्यावर लगेच अद्वैत म्हणतो की बाद झाले तुझे हे सर्व नाटक. कॅफेमध्ये ब्लॅक कॉफीची ऑर्डर मी तुलाच दिली होती. तेव्हा कला तरी सुद्धा कबूल होत नाही आणि म्हणते की अरे मला कळले की तुला कॉफी मिळाली नाही, आता लगेच मी तुझ्यासाठी कॉफी घेऊन येते, मग जरा शांत हो, डोकं शांत होईल, निदान सगळीकडे दिसायची तरी मी तुला बंद होईल. आणि अद्वैत रागाने काहीही नको मला असे म्हणतो आणि विचार करतो की ही इकडेच होती मग तिकडे कॅफेमध्ये नक्की कोण होते? आणि पुन्हा त्याला त्या क्षणाची आठवण होते. कलाला मात्र गालातल्या गालात हसू येत असते. तेव्हा अद्वैत तिच्याकडे पाहत विचार करतो की ही आती आगाऊ मला आता सर्वत्र दिसायला लागली की काय. त्यानंतर कला ही खाली येत असते आणि विचार करते की एकदाची मी याच्या तावडीतून सुटले आणि याला खरंच कळले असते तर त्याने जीव नकोशी केला असता. काय माणूस आहे, नुसती आत्ता शंका आली म्हणून इतके प्रश्न, आणि याला जर खरंच कळले की मी काय काय करते तर हा नक्की मला फाडून खाईल. आणि तेवढ्यात रजनीसुद्धा विचारातच पडलेली असते. ती विचारच करत असते, भाजी निवडण्याकडे तिचे लक्ष नसते. तेव्हा कला तिच्याकडे पाहते आणि कला रजनीला विचारते की रजनी मॅडम काय झाले, तुम्ही इतक्या डिस्टर्ब का दिसतात, सर्व ठीक तर आहे ना? तेव्हा रजनी म्हणते की अगं हो, आणि परत म्हणते की अगं कला काही ठीक नाही, मला तुझ्याशी एका विषयावर बोलायचे होते. आणि ती कलाला तिच्या जवळ खुर्चीवर बसण्यासाठी सांगते. तेव्हा कला विचारते की काय झाले, तुम्हाला बरे वाटत नाही का? तर अ, रजनी म्हणते की नाही ग, मला काही झालेले नाही, पण सोहमची जरा जास्तच काळजी मला वाटते, तू त्याच्याशी बोलशील का जरा? तर कला म्हणते की हो ना, बोलेन मी. आणि कशाबद्दल बोलायचे असे विचारते. तेव्हा रजनी सांगते की अगं कला, तू आल्यापासून बघते की सोहम अगदी शांत आणि गुणी मुलगा आहे, तो फक्त त्याच्या कामामध्ये मग्न असतो, पण हल्ली जरा त्याचे खूप बिनसलेले दिसते, जरा तो वेगळा विचित्रच वागतो, कधी कधी खूप शांत असतो आणि कधीतरी तर तो खूपच चिडतो, आणि तो असा का वागतो त्याचा खरंच मला अंदाज नाही येत. तेव्हा कला विचारते की सोहमची तब्येत तर व्यवस्थित आहे ना? तर रजनी म्हणते की हो, तो अगदी व्यवस्थित आहे, त्याला काही झालेले नाही. आणि एक माझा असं मनाला वाटतं की तो प्रेमात नसेल ना पडला. अगं म्हणजे असं की अशा गोष्टी पटकन आईला मुलं सांगत नसतात, म्हणून तू त्याच्याशी बोलशील ना? तेव्हा कला म्हणते की हो रजनी मॅडम, मी बोलते त्याच्याशी. आणि तो आता कुठे आहे? तर रजनी म्हणते की हो आहे तो आता रूममध्येच त्याच्या. तेव्हा कला म्हणते की चालेल, मी लगेच त्याच्याशी जाऊन बोलते, तुम्ही काळजी करू नका. म्हणून कला लगेच तर कला ही रूममध्ये आल्यानंतर दरवाजा वाजवते. तर सोहम आपल्या मोबाईलमध्ये काजलचे फोटोज बघत बसलेला असतो. तर कला विचारते की आतमध्ये येऊ का? तर कलाला बघून तो लगेच उठतो आणि वहिनी अगं ये ना आतमध्ये असे म्हणतो. तेव्हा कला बेडवर येऊन बसते आणि काय रे आज तू घरी कसा, कामात वगैरे नाही ना? तेव्हा सोहम म्हणतो की बाहेर जाण्याची इच्छाच नव्हती. तेव्हा कला म्हणते की हो ना रे, बाहेर पाऊससुद्धा खूप आहे. तर सोहम म्हणतो की अगं वहिनी तू आत्ता वेळी येथे काय करते? त्यावर कला म्हणते की अरे खरंच मला थोडासा बदल हवा होता आणि चांदेकरांच्या घरातील ही एकमेव अशी खोली आहे की ती कलेने भारावलेली आहे आणि खरंच त्यामुळे ही खोली म्हणजे मला माझेच जग वाटते. आणि सॉरी मी असे अचानक आली ते तुला चालेल ना? तर सोहम म्हणतो वहिनी काही हरकत नाही, तू कधीही माझ्या रूममध्ये येऊ शकते. तेव्हा कला सोहमला म्हणते की एक काम करशील का, तू नवीन एक स्केच बनव. तेव्हा सोहम नाराज होऊन म्हणतो की नाही अगं राहून दे. तर लगेच कला म्हणते की हे बघ, कलाकार कधीही कधीही नाही म्हणत नाही. तर सोहम म्हणतो की कलाकाराचा मूडसुद्धा असायला हवा. तेव्हा कला विचारते की काय रे काय झाले? तर सोहम मनात म्हणतो की वहिनी काय सांगू तुला, याचे कारण तुझा गुड्ड्या आहे. तर कला म्हणते की तुला मी एक गंमत सांगू का, माझी एक मैत्रीण होती आणि तिचे तिच्या बॉयफ्रेंड बरोबर भांडण झाले होते आणि तेव्हापासून ती कुणाशी बोलतच नव्हती, व्यवस्थित नीट वागत सुद्धा नव्हती. मग मी तिला भेटले आणि तिने मला हे कारण सांगितले. ते कारण ऐकल्यानंतर मी खूपच हसले आणि मी तिला असे म्हटले की अगं एकच नातं असल्यासारखे का वागतेस, तुझे आई वडील आहे, तुझे भावंड आहेत, मित्रमैत्रिणी आहेत, मग त्यांच्याबरोबर असे वागून कसे चालून. तेव्हा तिच्या लक्षात आले की तिची किती छोट्याशा गोष्टीचा किती मोठा बाऊ करतेस. आणि हे बघ सोहम, कुठलेही प्रॉब्लेम्स हे न बोलता सुटत नाही, बोललं नाही तर तिढा वाढतो. आणि त्यानंतर माझ्या मैत्रिणीने त्या तिच्या बॉयफ्रेंडला फोन केला आणि नंतर ते भेटले, मग सर्व काही सुरळीत झाले. तेव्हा सोहम विचारतो की सगळे सुरळीत झाले का? तर कला म्हणते की हो. आणि परत विचारतो की अगं पण कसे शक्य आहे, एकदा रिलेशनशिप ही विस्कटली तर परत कसे शक्य आणि व्यवस्थित होईल? तर कला म्हणते की अरे नव्याने एकत्र येतात आणि शेवटी नातं हे रुजलेले असते, भांडण फक्त हे वरवर खरवडल्यासारखे होते, पण मुळं तर रुजलेली असतात ना. पण तू असे का विचारतोस? आणि कला मनात विचार करते की नक्की याच्याबद्दल सुद्धा तसेच काहीतरी झालेले आहे. आणि सोहम चल मी तुझ्यासाठी मस्त गरम कॉफी घेऊन येते. तेव्हा सोहम म्हणतो की नको. कला म्हणते की तसेही आता जेवणाचीच वेळ आहे, जेवण झाल्यानंतर मी तुला लगेच आवाज देते आणि नंतर तू ते स्केच मात्र नक्की काढ. तेव्हा कला उठून जायला निघते तर लगेच सोहम म्हणतो की वहिनी मी तिच्या प्रेमात पडलो. तर कला वळून मागे पाहते. कला विचारते की तिच्या म्हणजे नक्की कुणाच्या? तर सोहम म्हणतो की ते महत्वाचे नाही, पण वहिनी तिचे माझ्यावर प्रेमच नाही. तेव्हा कला पुन्हा खाली बसते आणि विचारते की सोहम मला सांग, तुमच्यात मैत्री तर आहेच ना? तेव्हा सोहम म्हणतो की हो वहिनी खरंच ती माझी खूप चांगली मैत्रीण सुद्धा आहे, मी तुला सगळं सांगतो पण तू मला प्रॉमिस कर यातील आईला काही सांगणार नाही. तेव्हा कला म्हणते की मी तुला प्रॉमिस देते, मी काही सांगणार नाही. तर सोहम म्हणतो की आमच्यात खरंच खूप छान मैत्रीण होती आणि आम्ही एकमेकांशी खूप छान असे गप्पा सुद्धा मारायचो. तेव्हा कला म्हणते की अरे मग प्रश्नच भेटला. तर सोहम विचारतो की म्हणजे? तर कला म्हणते की हे बघ, तू तिच्यावर प्रेम करतो आणि ती तुला खूप जवळचा मित्र मानते. अरे मग तू मैत्री का तोडतोस? तुला तिच्याविषयी काय वाटतं हे तुझ्या भावना झाल्यात, भावना येतात जातात पण मैत्री तर निरंतर असते. त्यामुळे पूर्वीसारखे तुम्ही पुन्हा एकदा भेटायला लागा. गप्पा मारता मारता तू तिला विश्वास दे की तू मनात कुठल्याही भावना जरी असल्या तुमची मैत्री तुटणार नाही असे. आणि हे बघ, हे सर्व करताना तिला जर तुझ्याविषयी प्रेम वाटायला लागले तर ती नक्की तुला सांगेल आणि समजा तसे नाही झाले तर तुझ्या सुद्धा लक्षात येईल की तुमच्या नात्यामध्ये मैत्री पलीकडे दुसरे नाते निर्माण होऊ शकत नाही. तेव्हा सोहम तर खुश होतो आणि वहिनी खरंच तू बेस्ट आहे, तू खरंच माझा खूप मोठा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला. तेव्हा कला म्हणते की हो तू आता नक्की तिच्याशी बोल, मी आहे. आणि कला बाहेर निघून जाते तर सोहम खूपच खुश होतो. तेव्हा रजनी कलाला विचारते की अगं कला काय झालंय, बोलला का तो तुझ्याशी व्यवस्थित? तेव्हा कला म्हणते की तुम्ही अजिबात काळजी करू नका, आमच्या अगदी व्यवस्थित बोलणं झालं आणि सोहम खरंच खूप गुणी मुलगा आहे. मी तुम्हाला सांगते की चांदेकरांच्या घरामध्ये पहिली व्यक्ती भेटली ती म्हणजे सोहम आणि आम्हाला दोघांना सुद्धा कलेची आवड. आणि खरं सांगते की जशी मला माझी काजल आहे तसा मला माझा सोहम. तेव्हा रजनी विचारते की अगो पण त्याला नक्की काय झाले होते? कला हसून म्हणते की काही नाही, सहजच आपले. तर रजनी विचारते की म्हणजे माझा अंदाज नक्की खरा आहे तो. तेव्हा म-, क-, कला म्हणते की रजनी मॅडम आपण सोहमच्या आवडीचे काहीतरी बनवूयात, त्याला काय आवडते? तर रजनी म्हणते की बटाट्याच्या काचऱ्या, आणि मला सुद्धा माहिती आहे की तुला सुद्धा आवडतात, तू एकदा बोलली होती, मग आज आपण तुमच्या दोघांच्या आवडीच्या बटाट्याच्या काचऱ्या बनवूयात, पण मी स्वतः बनवणार. आणि कसेही चांदेकरांचे घर कितीही वैभव संपन्न असले तरी या घरात मुलगी नाही आणि किती काही म्हटले घरात मुलगी असणे म्हणजे चैतन्य असणे. रजनी तिला thank you बोलते की सोहमच्या या प्रकरणासाठी आणि चांदेकरांच्या घरामध्ये तू आल्यामुळे या घराला एक मुलगी लाभली. तू सगळ्यांचे सगळे अगदी मनापासून आणि प्रेमाने करतेस. आता तर तू म्हटले की जशी तुला काजल तसा तो सोहम, मग तू फक्त म्हणलीस नाही पण करतेस सुद्धा. अगदी मोठ्या बहिणीप्रमाणे तू सोहमशी जाऊन बोलली. तेव्हा कला म्हणते की अहो रजनी मॅडम, हे सर्व जे काही करते ते माझं कर्तव्य समजते, त्यामुळे जे काही करते ते आनंदाने करते आणि स्वखुशीने, त्यामुळे तुम्ही thank you म्हणू नका. तेव्हा सोहम बाहेर येतो आणि अगदी खुश होऊन म्हणतो की काय मग रजनी आणि काय, अ, आज स्पेशल असे काय? तेव्हा रजनी म्हणते की बटाट्याच्या काचऱ्या. ते ऐकून तर सोहम अगदी खुश होतो आणि फक्त तुझ्या आवडीच्या नाही कलाला सुद्धा खूप आवडतात. आणि रजनीला म्हणतो की जसे तुझे पूर्ण होईल तसे तू मला सांग आणि वहिनी मी पेंटिंग करायला बसतो. तेव्हा कला खुश होते. तेव्हा रजनी म्हणते की हो नक्की कर आणि काही लागले तर मला आवाज दे. तेव्हा कला म्हणते की रजनी मॅडम मी आता हिशोबाचे काही बिल आहे ते करते, म्हणून कला त्या टेबलच्या ड्रॉवरमधून हिशोबाची वही घेण्यासाठी जाते आणि तेवढ्यात जे ड्रॉइंगचे कागद असतात तर ते कलाच्या हातून खाली पडतात आणि लगेच अद्वैत ते कागद उचलतो आणि डिझाईनचे ते कागद तो ओळखतो. तर लगेच हा कला खूपच घाबरते आणि हा भाग येथे संपतो. तर पुढील भागामध्ये, अ, कला ही अद्वैतच्या हातातून ते पेपर्स काढून घेते. तर अद्वैत रागाने म्हणतो की माझ्या हातातून तू पेपर्स का काढून घेतलेत? तेव्हा रजनी म्हणते की अरे सामानाची महिन्याची बिलं आहेत ती. तर कला म्हणते की चल आपण तुला यादी करायची शिकू, ए ना बस. तर रजनी त्या दोघांचे भांडण बघून म्हणते की अरे खरंच किती गमतीशीर तुम्ही एकमेकांशी भांडतात. रोहिणी मात्र हे सर्व लांबून पाहत असते. तर अद्वैत म्हणतो की अगं काकी यात गंमत काही नाही आणि रागाने तो आतमध्ये निघून जातो. तेव्हा कलाच्या जीवात जीव येतो आणि कला मनाशी म्हणते की वाचले आत्ता मी. आणि आतमध्ये निघून गेल्यानंतर जो सा-, त्या ड्रॉइंगचा कागद असतो त्या डिझाईनचा तो तर तो टेबलवरच राहतो आणि रोहिणी लगेच उचलते आणि नक्की कला काहीतरी करते हे तर आता शोधायलाच हवे. आणि ती तर अद्वैतला हे सामानाच्या यादीचे कागद आहे असे म्हणत होती, नक्की काहीतरी हाताला लागले ते शोधावेच लागेल. तर रजनी आणि कला ह्या किचनमध्ये मग्न असतात. तर आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.